नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं एक अतिशय महत्त्वपूर्ण प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, ती म्हणजे इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया. या इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये लाखो विद्यार्थी जे येथे सहभागी होत असतात. महाराष्ट्रामधनं यावर्षी 2 लाख प्लस विद्यार्थी या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये सामील झालेले होते. पहिल्या राऊंडसाठी 26 तारखेपासून 28 तारखेपर्यंत जुलै महिन्यामध्ये ही चॉईस फिलिंग प्रक्रिया पार पार पडली होती आणि आज 31 जुलै आहे. आज या पहिल्या राऊंडची अलॉटमेंट आलेली आहे. आता या राऊंडमध्ये अलॉटमेंट येत असताना असे अनेक वेगवेगळे विषय आहेत जे तुम्हाला मला या ठिकाणी शेअर करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, काही मुलांना खूप चांगले मार्क्स होते, परंतु ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कमी कॉलेज टाकले, त्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी नको त्या ठिकाणचे कॉलेजेस भरलेले आहे, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. काही विद्यार्थी आहेत की त्यांना अलॉटमेंट मिळालेली आहे, परंतु त्यांना अजूनही पुढच्या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं आहे. तर वन बाय वन या सगळ्या विषयाला धरून विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले, ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशनच मिळालं नाही त्यांनी काय करायचं आहे? कारण जे काही वेगळे तीन चार ऑप्शन्स असू शकतात, प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळे विषय असू शकतात. तर पहिला विषय असा असू शकतो की कॉलेज टाकले परंतु ॲडमिशन मिळालं नाही, अशा विद्यार्थ्यांच्या समोर काय पर्याय आहे? तर अशा विद्यार्थ्यांना आता पुढच्या राऊंडसाठी वाट पाहायची आहे. पुढचा राऊंड कधी असणार आहे, तर त्याचं शेड्यूलसुद्धा मी तुम्हाला लगेच या ठिकाणी सांगून देतो. साधारण यानंतरचं जे पुढचं शेड्यूल आहे कॅप राऊंड टूचं, ज्या दरम्यान आपल्याला चॉईस फिलिंग करायची पुढच्या राऊंडसाठी, ते शेड्यूल जे असणार आहे ते असणार आहे कॅप राऊंड टूचं शेड्यूल 5 ऑगस्टपासून 7 ऑगस्टच्या दरम्यान. म्हणजे काय, या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला परत एकदा दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेजेस टाकायचे आहेत. जेव्हा तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजेस कोणत्याही कारणानं न मिळालेलं असेल, फॉर एक्झाम्पल तुमचा स्कोअर कमी होता किंवा तुम्ही कॉलेजेस कमी टाकले, अशा कुठल्याही कारणास्तव जर तुम्हाला ॲडमिशन या राऊंडमध्ये मिळालं नसेल, तर पुढच्या राऊंडमध्ये अगदी केअरफुली मॅक्झिमम ऑप्शनसह जाणं अपेक्षित आहे आणि ते तुम्ही 5 तारखेपासून 7 तारखेपर्यंत भरायचं आहे. सो ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजच मिळालेलं नाही आहे त्यांना तुर्तास काहीही करायचं नाही आहे. त्यांना पुढच्या कॅप राऊंड टूची वाट पाहायची आहे. तो राऊंड 5 तारखेपासून 7 तारखेपर्यंत असेल. त्या ठिकाणी 3 दिवस चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध आहेत. सो ज्यांना ॲडमिशन नाही मिळालं त्यांच्यासाठी हा विषय आहे. आता दुसरा प्रकार, ज्या मुलांना कॅप राऊंड 1मध्ये अलॉटमेंट मिळालेली आहे, परंतु त्यांना अजूनही पुढच्या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं आहे, तर त्यांनी काय करायचं आहे? तर ज्या मुलांना कॅप राऊंड 1मध्ये अलॉटमेंट मिळालेली आहे, ते कॉलेज हातामध्ये ठेवून ते पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. त्यासाठी काय करावं लागणार आहे? तर त्यासाठी बेटरमेंट नावाचा प्रकार आहे, जो की तुम्ही जर तुमचं अलॉटमेंट लेटर काढलं असेल, पहिले जे अलॉटमेंट आली ते जर प्रिंट घेतली असेल, तर त्याच्या बॅक साईडला जवळजवळ एपासून जेपर्यंत वेगवेगळे जे नियम आहेत ते दिलेले आहेत, ते तुम्ही काळजीपूर्वक वाचा. त्या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे, सीट ॲक्सेप्टन्स फीस ₹1000 ही भरून तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी हे कॉलेज हातात ठेवून जाता येणार आहे. हे आपण याच्या आधीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. परंतु मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढे जाणे या प्रक्रियेला बेटरमेंट म्हणतात. यामुळे काय होतं की हे कॉलेज आपल्या हातात राहतं. परत दुसऱ्या राऊंडमध्ये अजून सिलेक्टेड कॉलेज तुम्ही टाकू शकता. त्याच्यात मिळालं तर हे कॉलेज निघून जाईल, मग ते तुमच्या हातात राहील आणि परत तुम्ही तिसऱ्या राऊंडला जायचं असेल, परत काही कॉलेजेस तुम्हाला सिलेक्टेड टाकता येतील. त्या राऊंडमध्ये तुम्हाला वरचं कॉलेज मिळालं तर सेकंड राऊंडमधलं निघून जाईल आणि फायनली जे तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं ते तुमचं फायनल कॉलेज राहील. थोडक्यात काय, हातामध्ये आत्ता आपल्याला अलॉटमेंट मिळालेली आहे, कॉलेज मिळालेलं आहे, हे कॉलेज हातात ठेवून पुढे जाणं हे अतिशय शहाणपणाचं लक्षण आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही सेफ राहता. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी रजिस्टर झालेले आहेत आणि आता समजा ठीक आहे, एखाद्याला CS branch पाहिजे, ती भेटली आहे, पण मनपसंत कॉलेज नाही मिळालं, काही हरकत नाही, पण जे मिळालं आहे ते हातात ठेवून पुढं जाणं अपेक्षित आहे. जर तुम्ही हे बेटरमेंट केली नाही तरी तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येतं, पण हे हातातलं कॉलेज पण निघून जाईल आणि जर पुढच्या राऊंडमध्ये कॉलेज नाही मिळालं तर मग आपली अडचण होऊ शकते. त्यापेक्षा सेफर साईड, त्याला आपण म्हणतो ना कॅल्क्युलेटिव्ह रिस्क, तुम्ही थोडंसं विचारपूर्वक थोडं रिस्क घ्यायची तुम्हाला, पण हे हातात ठेवून घ्यायची आहे. परत पुढच्या राऊंडमध्ये काही सिलेक्टेड कॉलेजसाठी जायचं असेल तर मिळालेलं कॉलेज हे हातात ठेवून पुढे जाणं अपेक्षित आहे. सो ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळाले त्यांना काय करायचं आहे? बेटरमेंट करायची आहे. ती कधी करायची आहे? तर त्यासाठी वेळ दिलेला आहे 1 ऑगस्टपासून 3 ऑगस्टच्या दरम्यान. या 3 दिवसामध्ये तुम्हाला तुमची बेटरमेंट करायची आहे. 1 ऑगस्टपासून 3 ऑगस्टचा सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ आहे, त्यामुळं हा वेळ आपण काळजीपूर्वक लक्षात ठेवा. बेटरमेंट करण्यासाठी अगदी 1 किंवा 2च मिनटं लागतो. बेटरमेंटसाठी तुम्हाला ऑफिशियली गव्हर्नमेंटची 1000 रुपये फीस भरावी लागते. ही वन टाईम असते, याच्यानंतर ती भरावी लागत नाही. पहिल्या टप्प्यामध्ये ही पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुम्ही बेटरमेंट करताना ही भरायची. पुढच्या 2 राऊंडमध्ये परत परत तुम्ही पुढच्या राऊंडसाठी गेले, परत परत पैसे भरायची गरज पडत नाही. सो ज्यांना कॉलेज मिळाले त्यांनी ते हातात ठेवून पुढे जाणं अपेक्षित आहे. प्रकरण दुसरं. आता प्रकार 3, असे विद्यार्थी की ज्यांना खूप चांगले मार्क्स होते पण कॉलेज मिळालेलं नाही आहे, घाबरू नका. ज्या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटाईल आहेत, चांगला स्कोअर त्यांचा होता, परंतु कमी ऑप्शन्स भरलेले आहेत, कमी कॉलेजेस टाकलेले आहेत, अशा मुलांना काय करता येईल? तर अशा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडमध्ये जाताना जास्तीच्या ऑप्शन्ससह ते पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. ॲडिशनली काही कॉलेजेस ते टाकू शकतात. त्यांचा स्कोअर चांगला आहे, त्यांचं मेरिट चांगलं आहे, त्यांना मार्क्स चांगले आहेत, तर त्यांना फार काही चिंता करायची गरज नाही. पुढच्या राऊंडमध्ये थोडेसे जास्त ऑप्शन्स टाकले किंवा जास्तीच्या ऑप्शन्ससह ते गेले तर निश्चितपणे त्यांनाही पुढच्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल. म्हणजे आता सगळ्यात जास्त पॅनिक कुठे क्रिएट झाले आहे की खूप चांगले मार्क होते पण ॲडमिशन मिळालं नाही, ते जास्त डिस्टर्ब झालेले आहेत. डिस्टर्ब होऊ नका. त्यासाठी पुढच्या राऊंडसाठी आपल्याला वेट करायचा आहे. पुढचा राऊंड कधी येतो आहे? तर पुढचा राऊंड परत एकदा रिपीट करतो, 5 तारखेपासनं 5 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या दरम्यान आपल्याला पुढच्या राऊंडसाठी कॅप राऊंड 2साठी चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करायची आहे. कुणीही घाबरू नका. तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग केलेली नव्हती किंवा तुम्ही यावेळेस स्कोअर चांगला असताना कमी कॉलेज टाकलेले होते, त्यामुळे तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, याचा अर्थ तुम्हाला ॲडमिशनच मिळणार नाही असं बिलकुल गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही चिंता करू नका. पुढच्या राऊंडमध्ये जास्त ऑप्शन्स जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशनला प्रयत्न करता येईल. आता प्रकरण चौथं, जे मुलं पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशनसाठी चॉईस फिलिंग केलेली आहे, भरपूर ऑप्शन्स भरलेले, कॉलेज मिळालेलं आहे, परंतु सॅटिस्फाय नाही आहेत, मिळालेल्या कॉलेजला सॅटिस्फाय नाही आहेत, तसं आपण सुरुवातीला पण याचा उल्लेख केला, तर जे मिळालेलं आहे ते हातात ठेवणं सोयीचं आहे, चांगलं आहे. तर पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही अजून तुम्हाला संधी असणार आहे, त्यामुळे परत एकदा तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये सहभागी होता येईल. कॅप राऊंड 2 हा 5 ऑगस्टपासून 7 ऑगस्टपर्यंत असणार आहे, परंतु त्याआधी ज्यांना ॲडमिशन मिळालं आहे त्यांना काय करायचं आहे, तर त्यांना त्या ठिकाणी बेटरमेंटची प्रक्रिया करायची आहे, सीट ॲक्सेप्टन्स फीस भरायची आहे, त्यासाठी ऑफिशियली 1000 रुपये भरायचे आहेत. त्यासाठी 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्टच्या दरम्यान सायंकाळी 5पर्यंत वेळ आहे. सो ह्या महत्त्वपूर्ण सूचना जे आहेत तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून यासाठी देतो आहे, कारण रिझल्ट लागला आहे, काही ठिकाणी खूप आनंद आहे. आता आमच्याकडं खूप सारे विद्यार्थी एनरोल होते, यावर्षी खूप परेशानी झाली माझी, कारण ऑलमोस्ट 3 दिवस 26, 27, 28, 24 तास आपलं ऑफिस चालू होतं. खूप आपण विद्यार्थ्यांना व्यवस्थित सगळे चॉईस फिलिंगची प्रक्रिया करून दिली आणि त्या माध्यमातून ऑलमोस्ट सगळ्यांना ॲडमिशन मिळालं, एखाद दुसऱ्याला नसेल मिळालं, ठीक आहे. काही ठिकाणी स्कोअर कमी असल्यामुळं कदाचित साधं कॉलेज भेटलं असेल, काही ठिकाणी चांगले कॉलेज मिळालेत, काहींना अगदी टॉपचे कॉलेज मिळालेत. जे मिळालेत ते हातात ठेवून पुढे जाण्यासाठी तुम्हाला संधी उपलब्ध आहे. कुणीही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. बेटरमेंटसाठी 1 तारखेपासून 3 तारखेपर्यंत वेळ आहे, एवढं मात्र तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढे जावं ही एक अतिशय प्रेमळ तळमळीची सूचना सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी देतो. अजून काही तुमचे प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा, त्यालाही मी त्या ठिकाणी उत्तर देईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.